आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे MSRDC मध्ये देखील मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप Rohit Pawar यांनी केलाय. 1400 कोटींचा हा प्रकल्प 2600 कोटीला गेला आहे असं Rohit Pawar यांनी सांगितलंय. त्यामुळं शिंदेंना भीती दाखवण्याचा हा प्रकार दिसतोय असं देखील Rohit Pawar यांनी म्हटलंय. दरम्यान दुसरीकडे त्या नेत्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी भाजपकडून सध्या प्रयत्न सुरू असल्याचं देखील म्हणत रोहित पवारांनी सध्या निशाणा साधलाय. भाजपला एकनाथ शिंदे यांची ताकद कमी करायची असं देखील Rohit Pawar यावेळी म्हणाले आहे.
प्रकल्प म्हणजे जिथं 1400 कोटीचा प्रकल्प हा डायरेक्ट किती रुपयाला गेला तर 2600 कोटीला. डायरेक्ट 1400 वरनं 2600 कोटीला म्हणजे 1200 कोटीचा नफा त्या ठिकाणी दिला गेला. कोणाला तर कॉन्ट्रॅक्टरला. तर दरेकर साहेबांनी हा मुद्दा घेतला, पण तिथं कदाचित त्याला जो सपोर्ट मिळाला पाहिजे होता तो सपोर्ट तिथे असणाऱ्या सभापतींकडनं, बाकीच्या शिंदे गटाच्या नेत्यांकडनं कुठेतरी मिळाला नसावा. म्हणजे असंही म्हणावं लागेल की कुठेतरी दरेकर साहेबांनी फक्त एक मुद्दा टाकला, म्हणजे शिंदे साहेबांना भीती दाखवण्याचा तो प्रकार होता. त्या त्या नेत्याची जागा दाखवण्यासाठी भाजपचे नेते काय करतात, फक्त आपण लहानपणी भो करतो नाही तर घाबरवतो तेवढं करायचं, शांतता करायची, आमदारांना तिथं कुठंतरी स्टेबिलिटी घालवायची, भीती दाखवायची, नेत्यांना भीती दाखवायची आणि शिंदे साहेबांच्या आमदारांना नेत्यांना आपल्याकडे करायचं, एवढं काम मात्र BJPच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. कारण का तिथं खऱ्या अर्थाने ते भ्रष्टाचाराच्या विरोधात असले असते कालच्या काल तो निर्णय तिथं घेतला असता. पण भाजपला काय करायचं तर शिंदे साहेबांची ताकद कमी करायची, मित्रपक्षाची ताकद कमी करायची.